घातली मग कुठे चालली? तिकडे चालली. सो त्या दिवशी आम्ही रिटर्न आलो जवळपास सात वाजले रात्रीला रिटर्न येईपर्यंत. त्यानंतर काय नाही, घरचं आवरलं हे ते. दुसरा दिवस पण तसंच गेलं, थोडंसं तब्येत बरी नव्हती. सो ऑलरेडी vlog सुरू आहेत आपले ते, आणि नक्की न नसेल बघितलं तर नक्की जाऊन बघा. खूप छान अनुभव होता आमचा सगळ्यांचा आणि एक वेगळाच अनुभव होता तो. सो आम्हाला तर भरपूर भरपूर एन्जॉय केला आम्ही तो, म्हणजे चेरी फार्ममध्ये खूप जास्त एन्जॉय केलं. सो आता चालले मी हॉस्पिटलला, थोडं काही टेस्ट करायच्यात, ब्लड टेस्ट. सो ते करून मग रिटर्न येणार. मे बी आज थोडंसं अन्वीचं जे स्कूलिंगचं काम आहे ते पण करणं होईल. आज थोडंसं वेळ आहे, उद्या कदाचित पुन्हा कुठेतरी बाहेर ट्रॅव्हल करणं होईल. सो समोर तुम्हाला व्लॉगमध्ये माहीत होईलच. सो you people stay tune. चला हां चल
अरे ये स्कूल गई क्या? स्कूल गई?
चल.
इसलिए
क्या नहीं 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 नहीं
स्कूल जा रही बोलती है मैं स्कूल जा रही.
नहीं, कहा दो ही साल की है वो, अभी टाइम है, छः महीने टाइम है अभी. सो आज आहे नेक्स्ट डे आणि आम्ही दुप जवळपास दुपारून निघालो करांडला सफारीसाठी. सो दीपा वगैरे आम्ही दोनच फॅमिली होतो आणि थोडंसं वेळेवरच प्लॅन झालं. आणि बघू आता समोर काय काय दिसतं की तुम्हाला समोर व्लॉगमध्ये बघायलाच मिळेल. सो vlog कंटिन्यू बघा. आणि सफारी झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत गावाकडे.
आम्हाला त्या दिवशीच दिसले होते उंबरात मस्त. पाहूनच भीती वाटत होती.
ते समोर हरिण आहेत का इकडे? हे राईट साईडला झाडा. हे बघ, हे बघ.
हो हो हा खूप मोठा आहे.
हा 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 हा, एकदम इकडे.
हा तो पाय पुरा दिसला का?
मेल मेल आहे मेल.
पुरा दिसला?
बंदर.
हे इथं मी काय म्हणतो, त्याच्या जवळ चाललं असं टर्न मारून.
हा हा.
वर गेल्यानंतर त्या लोट जातील.
ते नाही पडतात ना.
जवळ म्हणजे ते येत नाही पाहिजे आपल्याला, आपल्याला जास्त पाहिजे.
ती आहे का तिकडे?
आपल्याला वाघ पाहिजे, आपल्याला वाघ
सुहाला दिसली.
पळाली पळाली पळाली.
आपल्याला वाघ पाहिजे.
कुठं आहे, कुठं आहे?
हे इथं आहेत.
काय काय? ते पाय, ते पाय अबे ते पाय, ते पाय दिसलं का?
अन्वी ते बघ, ते बघ, दिसले? अन्वी ते बघ, तिकडे बघ.
अबे ते वा, कुठे हंबा, कुठे हंबा? <laughs> हंबा कुठे?
हा हंबा म्हटलं समजेल. अन्वी दिसले? उभी
हा,
हा टायगर.
उभी.
टायगर दिसला.
हा हिला दिसला स्पृहाला टायगर.
तुला टायगर. हे आहे, हे इकडे एक आहे.
स्पृहा कशा करते?
ही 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 जवळ आहे मोना.
हा हळू घ्या, हळू घ्या, हळू घ्या,
ही जवळ आहे.
हा हा हा.
ही बघ, ही बघ. व्हिडिओ कर, व्हिडिओ.
हळू घ्या, हळू घ्या.
हा इथे खूप साऱ्या.
ताई ताई अबे मस्त.
अन्वी दिसलं? अन्वीला काही नवीन नाही.
किती ओरडत आहे.
हा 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 दिसलं तिला.
ओरडत आहे. बंदर आहे.
हे बघवते.
तिला खाली आहे थोडा.
स्पृहा कुठे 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 आहे स्पृहा?
हा.
कुठे हंबा कुठे आहे? अबे टायगर नव्हे.
टायगर नव्हे.
हा
तो मेला.
अबे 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 स्पृहा कुठे आहे?
कुठे गेला आणि गेला.
आण त्याला, आण, आण त्याला, आण
तिला उभं कर ना, काही दिसतच नाही.
स्पृहा, आण
ते बघ अन्वी, अन्वी ते बघ, समोर बघ, तो बघ.
स्पृहा. हा बाय, अबे हा बघ. हा, हळू करा, हळू करा, थांबून दे गाडी.
कुठे गेला का?
अन्वी समोर बघ.
हाकाव तर हाकाव. हा हा जा. हाकाव. हम्म. कम कम म्हण स्पृहा. कुठे आहे, कुठे आहे? अबे तो पाय का तो.
अन्वीला असं काही नवीन वाटत.
अबे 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 पडाला.
चलो.
तर अंगावर तर नाही येतील ना?
पंदर
पडले आणि पडले.
बिस्किट कुठे येते?
बिस्किट पाहिजे का? हो, डब्यामध्ये आहे, स्टीलच्या डब्यामध्ये आहे.
चला.
एवढा क्लिअर जवळून पहिल्यांदा दिसलं.
नाही, वड्या कधी तळायला वेळच नाही भेटली मला. स्पृहाला द्यायला नाही तर मग दूध द्यावं लागेल. हा जवळून आहे रे मस्त.
हो.
फोटो काढून घ्यायला मला.
हम्म. हम्म.
ए, टायगर दिसला तर काय खरी नाही.
नाही, ते खाऊ दे आधी.
दिसली टायगर.
हम्म, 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 हम्म.
तुला काय झालं तुला?
ते तिकडे जातो म्हणताय.
लेडीज दिसली का? लेडीज पाहून घे.
कुठे लेडीज?
हे पाय लेडीज.
फर्स्ट हाफ सफारी झाली आहे, अजूनही काही दिसलं नाही. ॲज युजल हरिण वगैरे, हरिण मोर आणि तेच दिसले एकदम. बघू आता समोरच्या सेकंड हाफमध्ये काय काय दिसतं.
अबे रानटी कुत्रे होते.
कोल्हा आहे.
हा
लोंढे तोड तोडू खाते.
जंगली कुत्रा, जंगली कुत्रा.
अरे यार
तुझा नाही दिसला?
नाही, ते काढले व्हिडिओ.
नाही आलं याच्यात, पण आतमध्ये गेलं ना.
अबे हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
येऊ दे
हळूहळू जाऊ दे, हळूहळू.
हा हा, हळूहळू जाऊ. लाल हे मोर ना रे.
हा मोर दिसला.
लांडोर लांडोर
अबे मोर. अबे पिसारा फुलाला ना मस्त.
थांबा ना, तुम्ही बोला ना.
लास्ट.
येऊ दे येऊ दे येऊ दे,
जाऊ दे
हे वे
थोडस मागे येऊ दे.
जाऊ दे, मागे जाऊ दे काका थोडं.
हे वेगळेच आहेत हा,
हो.
वेगळेच नाही आहेत का?
लांडोर.
हा वेगळेच आहेत.
काय रे तो नाही का तर ते मोर होय का ते? ते पाय ते पाय ते पाय ते
आणि दिसलं तुला?
हम्म.
ते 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 अबे हे नाही ते.
अबे
अबे इथं नाही, ते बघ ते तिकडे बघ, ते बघ ते बघ ते.
अरे स्पृहा ते बघ ते बघ ते, ए स्पृहा ते ते बघ ते बघ स्पृ
अबे ते बघ, थोडा मागे जाऊ दे थोडा. काय ते बघ ते बघ,
नाही
हा ते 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 बघ ते कोको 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 बघ कोको.
थोडा मागे जाऊ दे. हा ते बघ, जाऊ दे जाऊ दे मागे जाऊ दे.
हे हे स्पृहा इकडे बघ.
नाही नाही.
ते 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 ते
ते ते ते ते ते अबे हे
हा हा, ते ते दिसले दिसले, स्पृहाला दिसले.
तिथं जळल्या भागात नाही दिसले, ते जळल्या भागाकडे पाहते.
नाही ते इथेच खालीच पाहिजे. ते पाय ते पाय आतमध्ये
ते बघ स्पृहा गेले आतमध्ये आता नाही
ते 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 ते
ते ते ये कम कम कर द्यायला ते पाय.
दिसणार बरोबर.
त्या गाडी ना करत तेवढं झालं असतं.
हा दुसरा हा दुसरा तलाव आहे. इकडे इकडे किती सारे ते आता सगळे पाणी प्यासाठी. हा
ते टायगर मोर आहे तो, मोर आहे ना तो, मोर आहे तो.
कुठे आहे? हा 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 दगडा दगडा दगडाजवळ, हा दगडाजवळ.
हा मोर आहे.
हळू चला, हळू हळू चला, हळू चला.
हळू चला, ते गाडीच्या आवाजाने ते बरोबर
ते गाडीचाच आवाज. हा
हळू चला.
मी फोटो काढतो.
तो हम्म.
समोर चला, समोर
ही तर मोर किती जोरात उडाला. हा थांबून जा, थांबून जा, थांबून जा, थांबून जा, थांबून जा, थांबून थांबून जा.
मोर मोर तिकडे पलटा ना, इकडे नीलगायकडे जाऊ दे ना, जाऊ दे ना, जाऊ दे. नाही पडत अंगावर.
किती
थांबत नाही.
तो डुक्कर पा तिकडे.
नंतर नीलगाय धावली का डुकराच्या मागे?
<laughs> असं तळ्याजवळ.
तो मोर आहे,
हम्म.
अरे असं जाऊ दे, असं इकडे जाऊ दे, मोराजवळ जाऊ दे.
हा तो पण तिकडे पण तिकडे पण
हा मोर आहे. हा मोर हा हा उडला.
एवढा देऊ.
हा उडला, मस्त उडला. तो बरोबर बरोबर. आ.
हवा ना काय धावतोय घोड्यासारखा.
तो तिकडे एक मोर आहे.
हा इकडे डुक्कर आपला मस्त आपला मजा करून हा, जरा सणा अंतर रुपयाला तो.
हे किती मोठा आहे हं?
हा, काय ते?
ते पूर्ण केस आहेत.
शहरातल्या लोकांना वाटते आपण काय आपण किती सुंदर दिसते रंगारंग.
नाही लागत.
कान टाक तिचे कान. ते नीलघोडे होत वाटते.
हम्म. बेलचाच आहे हे लहान आहे ते सांबरचा बच्चा.
ऊ. हं? ई, आले आले.
आले आले आले. येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
काय करतात ना?
हा बघा अंगावर.
ई.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. चला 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 चला
व्हिडिओ केली ना म्हणा.
हो, सुरू आहे.
चला समोर चला.
मस्त किल्लार.
पिल्लार म्हणजे
<laughs>
हे कसे आहेत दोन पिल्लार आहे.
हे थांबले इथे. हा हा हा.
या या.
ही करा ही बापरे, मला वाटलं आधी तो इकडेच इकडेच येते.
का आता हमला हमला करतो का का माहिती.
हो, असं एकदम रागीट आहे.
हा.
बघ बघ किती
बदक नाही येत रे ते.
उडतात.
बदक
नाही, बदक नाही ते आपलं काय म्हणतात त्याला,
बदक नाही, पक्षीच आहे
बदक नाही रे.
पानपोई काय काहीतरी म्हणतात ना त्याला.
ते. हम्म. एकदम.